एकीकडे थंडीचा कडाका जाणवतोय आणि द्राक्ष बागायतदारांनी त्याचा धसका घेतलेला असतानाच काल मध्यरात्री अवकाळी पाऊस झालाय आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली आहे. अवकाळी पावसामुळे डावण्या, भुरी, करपा रोग आता बागांवर येण्याची शक्यता आहे, तर काही द्राक्षांना तडे सुद्धा जाऊ शकतात. द्राक्ष बागेत पाणी असल्यामुळे औषध फवारणी करणं सुद्धा शक्य नाहीये आणि झालेला खर्च निघेल की नाही याची सुद्धा शंका आता शेतकऱ्यांना आहे. राजकीय मंडळी सत्ता स्थापनेत व्यस्त असल्यामुळे आमच्याकडे लक्ष द्यायला वेळ नसल्याची खंत द्राक्ष उत्पादक शेतकरी व्यक्त करतायत आणि या सगळ्या संदर्भात द्राक्ष बागेतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
एकीकडे थंडीच्या कडाक्यामुळे द्राक्ष बागायतदार अडचणीत असताना आता दुसऱ्या बाजूला अवकाळी सरी बरसलेल्या आहेत. मध्यरात्रीच्या वेळेला आलेला पाऊस हा शेतकऱ्यांसाठी नवं संकट घेऊन आलेला आहे. मी सध्या नाशिकच्या आडगाव परिसरामध्ये आहे आणि याच परिसरामध्ये जे द्राक्ष बागायतदार आहेत ते मोठ्या प्रमाणात धास्तावलेले आहेत. रात्रीच्या वेळेला झालेल्या पावसामुळे या शेतकऱ्यांना सकाळच्या वेळेला केली जाणारी जी फवारणी आहे ती देखील करता येत नाहीये. अक्षरशः द्राक्ष पिकाची जर परिस्थिती बघितली तर अशा स्वरूपाचे आधी आधीच औषध फवारणी करावी लागत होती. करपा, डावण्या, भुरी यासारखे जे रोग आहे त्यांचा सामना या सगळ्या शेतकऱ्यांना करावा लागत होता आणि अशातच आता हे अवकाळी पावसाचं संकट या शेतकऱ्यांवर कोसळलेलं आहे. थेट जाणून घेऊया काय नेमकी त्यांची भावना आहे. काय सांगाल दादा, कशा स्वरूपाचा हा पाऊस होता, कालच्या दिवसाची काय नेमकी स्थिती होती, आज काय स्थिती उद्भवली?
चार दिवसापासून ढगाळ वातावरण असल्यामुळे या पावसाने शेतकऱ्यांसाठी खूप विनाकारण हानिकारक काम केलेलं असल्यामुळे आम्ही शेतकरी रोज सतत सतत पावडरी मारून मारून सुद्धा कंटाळलेलो आहे. आणि आज अक्षरशः रात्री दोन वाजेपासून ते चार वाजेपर्यंत पाऊस पडल्या कारणामुळे आज आमचा ट्रॅक्टरसुद्धा बागात चालत नाही, तर फवारणी कशी करायची? आणि या पावसामुळे आमचे जे फवारणी मारायचा वेळ नव्हता ते आणखी वाढली आणि आमचा खर्चाचं प्रमाण बी खूप वाढलेलं आहे. आणि त्यात हे सरकारचं धोरण काही कसं चाललं तेच कळत नाही आहे. शेतकऱ्यांसाठी तर कुठलाच मार्ग काढत नाही आहे ते. विनाकारण त्यांना हा मंत्री करायचा, हा मुख्यमंत्री करायचा, हे कॅबिनेट मंत्री मला पाहिजे, त्यांच्यामध्ये ते चाललं आहे. आणि तरी हे सरकारने काहीतरी शेतकऱ्यांसाठी ठोस भूमिका घ्यावा ही माझी वैयक्तिक अपेक्षा आहे.
आज शंभर टक्के ही शेती अ, अवकाळीमुळे अ, द्राक्ष शेती शंभर टक्के लॉसमध्ये आहे, असं मला वाटतं. आणि त- शेतकरी अ, अ, आपलं हे वातावरण शेतकऱ्यांच्या विरोधात आणि सरकार पण शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. स- सरकारने चांगली भूमिका घेतली पाहिजे, शेतकऱ्यांना चांगली भरघोस मदत मिळाली पाहिजे. सरकार तर त्यांच्या मंत्रिमंडळात व्यस्त आहे. अ, कोणी म्हणतंय अ, मुख्यमंत्री कोण होणार, कॅबिनेट मंत्री कोण बनणार, हे त्यांच्या त्यांच्या कामात सगळे व्यस्त आहे. शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांवर आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, नाशिक.